नमस्कार. उपस्थित गुरुजन वर्ग, साधक बंधू आणि भगिनींनो, मी विश्वनाथ बाजीराव खेडकर नेवासा येथून आलेला आहे. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूपा. <clears throat> आज कीर्तनविश्व, विश्व मराठी परिषद आणि Bhishma school of Indian knowledge system यांच्या वतीने गेली तीन महिने ऑनलाईन असा कथाकार प्रशिक्षण वर्ग हा झाला. आणि या कथाकार प्रशिक्षण वर्गामध्ये आपल्याला जे बहुमोल मार्गदर्शन मिळालं त्यामध्ये आदरणीय डॉक्टर चारुदत्त बुवा आफळे साहेब, Shri Pranav Gokhale sir, doctor Ajit Apte sir, doctor Avantikatai Tole, Shri Shantanu Rithe आणि डॉक्टर उदय कुमठेकर या गुरुजनांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. खरं म्हणजे शिल्पकार जेव्हा मूर्ती तया दगडाची मूर्ती तयार करतो तेव्हा काय करतो शिल्पकार, तर त्या दगडामध्ये अनावश्यक जो भाग असतो तो अनावश्यक भाग हा तो मूर्तिकार दूर करतो आणि त्या दगडामध्ये सुबक अशा प्रकारची मूर्ती तो तयार करतो. त्याचप्रमाणे गुरुजनांचं कार्य असतं. आपला या तीन महिन्याच्या या कालावधीमध्ये आपल्यामध्ये जे अज्ञान होतं ते अज्ञान खरं म्हणजे या गुरुजनांनी दूर केलेलं आहे. आणि म्हणूनच मोठ्या आत्मविश्वासाने आपण दहा मिनिट, पंधरा मिनिट, बारा मिनिट या ठिकाणी कथा हे निरूपण करू शकलेलो आहोत. हा आत्मविश्वास या गुरुजनांनी आपल्यामध्ये निर्माण केला, त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. खरं म्हणजे आपटे सरांनी सकाळी त्यांच्या मार्गदर्शनामध्ये उल्लेख केला की भारतीय हिंदू धर्मसंस्कृती ही जगाच्या पाठीवर महान आहे. ही भारतीय हिंदू धर्म, सनातन हिंदू धर्म संस्कृती ही जगाच्या पाठीवर महान का आहे? तर हे जे धर्मग्रंथ आहेत, आपले धर्मग्रंथ, या धर्मग्रंथामधून जे तत्वज्ञान सांगितलेलं आहे आणि म्हणून उल्लेख केला की वसुधैव कुटुंबकम हे तत्वज्ञान आपल्या आणि हिंदू संस्कृती धर्मग्रंथाने हे रुजवलेलं आहे. आणि म्हणून जगाच्या पाठीवर हीच एक संस्कृती आहे की ती हजारो वर्षापासून, नवे नवे लाखो वर्षापासून ही टिकून आहे. याचा अभिमान हा या ठिकाणी आपल्याला आहे. हे जे आपल्या ऋषीमुनी असतील, संत साधू महंत मुनी यांनी हे जे धर्मग्रंथ निर्माण केलेले आहेत, या हिंदू धर्मग्रंथामध्ये आपल्याला तीन प्रकारच्या प्रस्थानत्रयी या ठिकाणी दिसतात. पहिली प्रस्थानत्रयी जी आहे ती म्हणजे वैदिक प्रस्थानत्रयी. या वैदिक प्रस्थानत्रयीमध्ये <clears throat> तीन ग्रंथांचा समावेश होतो. त्यामध्ये ब्रह्मसूत्र, दशोपनिषद आणि श्रीमद भागवत या श्रीमद भगवद्गीता या तीन ग्रंथाचा पहिल्या प्रस्थानत्रयीमध्ये हा समावेश होतो. दुसरी प्रस्थानत्रयी जी सांगितली जाते आपल्या धर्मग्रंथाची ती म्हणजे पौराणिक प्रस्थानत्रयी. या पौराणिक प्रस्थानत्रयीमध्ये तीन ग्रंथांचा समावेश त्या ठिकाणी होतो आणि तो म्हणजे रामायण, महाभारत आणि श्रीमद भागवत. आणि तिसरी जी प्रस्थानत्रयी आपल्या ग्रंथाची सांगितली जाते ती प्रस्थानत्रयी म्हणजे संत, संतांची प्रस्थानत्रयी. आता ही संतांची प्रस्थानत्रयी जी आहे ही आपल्या राज्यानुसार बदलते. खरं उत्तर प्रदेशाचा जर आपण उल्लेख केला तर त्या ठिकाणी कबीर, सुरदास आणि तुळशीदास ही उत्तर प्रदेशातली ही प्रस्थानत्रयी. महाराष्ट्रातल्या संतांची जर प्रस्थानत्रयी आपण पाहिली तर श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांची भावार्थ दीपिका तथा ज्ञानेश्वरी.
त्याचप्रमाणे या ठिकाणी श्री संत एकनाथ महाराज की त्यांनी आपल्या भागवत धर्मा भागवत ग्रंथाच्या दशमस्कंदावर ही एकनाथी भागवत ही टीका त्या ठिकाणी केली आणि तो एकनाथी भागवत. त्यानंतर संत तुकाराम महाराज यांचा गाथा आणि त्यानंतर संत रामदास महाराज यांचा दासबोध, ही संतांची ही प्रस्थानत्रयी. आणि खरं म्हणजे ही जी प्रस्थानत्रयी आहे ही आपण जन्मात आल्यानंतर आपण ही वाचली पाहिजे असं मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं. काही लोक म्हणतात की बा आमचं काय बिघडले, आम्ही तर कधी काही ग्रंथाला हात लावला नाही, आमचे बंगले आहेत, गाड्या आहेत, आम्ही मोठ्या प्रमाणावर आनंदी राहतो, सुखसोयी आमच्याकडे आहेत, आम्हाला काय वाचायची गरज आहे. पण आपल्या पूर्वजांनी आपल्याला सांगितलेलं आहे की मानव आणि पशु यामध्ये काही गोष्टी साम्य आहेत. त्या साम्य गोष्टी कोणत्या आपल्या पूर्वजांनी सांगितल्या? आहार, निद्रा, भय आणि मंथुन. ह्या प्राण्यामध्ये आहेत आणि मनुष्यामध्ये आहेत. जर आहार, निद्रा, भय, मंथुन यामध्ये जर आपण गुंतून राहिलो आणि या पलीकडे जर आपण काही केलं नाही तर प्राण्यामध्ये आणि आपल्या मानवामध्ये काय फरक राहिला? आणि म्हणून या पलीकडे जाऊन आपल्याला काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून हा हा प्रशिक्षण वर्ग हा आपल्याला मार्गदर्शक ठरलेला आहे. खरं म्हणजे आपली ही कथाकथनाची परंपरा ही फार जुनी आहे, सनातन आहे. ही सनातन आहे याचा अर्थ काय, तर नैमिष्य अरण्यामध्ये आणि सूतमुनी आणि शौनक ऋषी आणि या शौनक ऋषीबरोबर असलेले अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी यांच्यामध्ये या कथाकथनाच्या माध्यमामधून या आपल्या सर्व ग्रंथावर मंथन होत असे. प्रश्न संवादाच्या द्वारे विचारून या ठिकाणी त्या नैमिष अरण्यामध्ये आणि ह्या कथा ह्या होत असतात. हे फार पुरातन काळापासून ह्या आपला इतिहास आहे. मला आनंद असा वाटतो की आजही तिथं या नैमिष अरण्यामध्ये श्रीमद भागवत कथा ह्या होतात आणि आपला क्लास चालू असताना आपले या ठिकाणी आफळे महाराज त्या ठिकाणी श्रीमद भागवत कथा करायला गेले होते, हे आपल्याला सगळ्याला माहीत आहे. म्हणजे आजही त्या नैमिष अरण्यामध्ये, आणि म्हणून आपल्या धार्मिक परंपरेचं नैमिषारण्य हे एक ज्ञानपीठ म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. तो एक वारसा या ठिकाणी आपल्याला आहे. आणि म्हणून आप मी आज श्रीमद भागवताच्या संदर्भामध्ये काही बोलणार आहे. श्रीमद भागवत या ग्रंथाची उत्पत्ती कशी झाली याला सुद्धा इतिहास आहे.
मग अशी उल्लेख झाला की व्यास मुनी यांनी एवढी ग्रंथ संपदा निर्माण केली की एक वेद होता त्याचे चार वेद निर्माण केले, अठरा पुराण, ब्रह्मसूत्र, दशोपनिषद, पुराण हे सर्व ग्रंथ भांडार आणि व्यास मुनींनी आपल्यासाठी ग्रथित केलेला आहे. आणि मग तरी व्यास मुनीच्या आत्म्याला शांती नव्हती, त्यांना समाधान वाटत नव्हतं. एकदा असंच नारद मुनी, नारद महर्षी आणि व्यास मुनी यांची भेट झाली आणि त्यावेळी व्यास महर्षींनी नारद मुनींना विचारलं की मी एवढा ग्रंथ संपदा निर्माण केलेली आहे, मात्र माझ्या जीवाला, माझ्या मनाला समाधान वाटत नाही. नारद मुनींनी जाणलं आणि त्यांनी त्यांना मा-, सांगितलं की अरे तू जी ग्रंथ निर्माण केलेले आहेत त्यामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या लीलाचं वर्णन कुठे आहे, भगवान श्रीकृष्णाचं चरित्र कुठे आहे? गोकुळातला बालकृष्ण, त्यानंतर राधे राधेचा राधाकृष्ण, त्यानंतर त्या ठिकाणी असा हा गोपाळकृष्ण आणि द्वारकाधीश कृष्ण याच्या लीलाचं, त्याच्या कर्तृत्वाचं, त्याच्या गुणाचं, त्याच्या पराक्रमाचं वर्णन करणारा ग्रंथ तुम्ही लिहिलेला नाही आणि तो तुम्ही लिहा. आणि मग या व्यास मुनींनी हा श्रीमद भागवत ग्रंथ की जो आज आपल्या मुकुटस्थानी आहे आणि त्यावर कथाकथन हे सारखं होतं आणि त्या कथाकथनामधून या ठिकाणी समाजाचं प्रबोधन आजही त्या ठिकाणी होतंय आणि पुढेही होत राहील. अशा प्रकारचा हा इतिहास या ठिकाणी आपल्या श्रीमद भागवत क-, लिहिण्यामागेही त्या ठिकाणी आहे. खरं म्हणजे श्रीमद भागवत त्याचे पहिले जे सहा अध्याय आहेत, हे पहिले सहा अध्याय श्रीमद भागवताचं महात्म्य सांगणारे आहेत आणि त्यामध्ये अनेक सुंदर सुंदर अशा कथा आणि अनेक तत्वज्ञान त्या ठिकाणी त्या महात्म्यामध्ये सांगितलं. परंतु दोन कथा महत्त्वाच्या नेहमी सांगितल्या जातात. एक आत्मदेव ब्राह्मणाची कथा आणि दुसरी भक्ती, ज्ञान आणि वैराग्य. ह्या ह्या दोन कथा त्या ठिकाणी प्रामुख्याने मानल्या जातात. खरं म्हणजे वेळेच्या अभावी या कथाचा ओझरता उल्लेख मी या ठिकाणी करून जातो. आणि या ठिकाणी आत्मदेव ब्राह्मणाला मुलबाळ नव्हतं आणि मग तो खिन्न राहायचे, अरे मला मुलबाळ नाही, कधी होईल का नाही, होईल का नाही, एवढा आपला संपत्ती आहे, आपण एवढा अभ्यास करतो, ग्रंथाचा अभ्यास करतो, याला वारस पाहिजे. आणि म्हणून ते खरं म्हणजे ग्रंथात उल्लेख आहे की ते आत्मा दहन, आत्महत्या करण्याच्या दृष्टीने वनात गेलेले आहेत आणि एक साधू त्यांना भेटले आणि त्या साधूंना त्यांनी चरणावर नतमस्तक झाले आणि त्यांनी एक फळ त्यांना खायला दिलं, म्हणजे त्यांना फळ दिलं आणि सांगितलं की हे तुमच्या पत्नीला हे फळ खाऊ घाला, तुम्हाला मुलगा जरूर होईल. ही कथा सर्वांना माहीत आहे. त्याप्रमाणे त्यांनी त्या धुंदुलीला ते फळ दिलं. मात्र धुंदुली ही चंचल बुद्धीची होती.
चंगळवाद तिच्या डोक्यामध्ये घुसलेला होता. आणि ही धुंदुली काय म्हणत होती की अरे मला जर मूल झालं, मी जर गरोदर राहिले तर माझं सौंदर्य नष्ट होईल, अशा वृत्तीची ती धुंदुली होती. आणि तिने ते फळ घेतलं, मात्र ते प्राशन केलं नाही. एकदा तिची बहीण अशीच भेटायला त्या ठिकाणी आली आणि त्यांच्यामध्ये चर्चा झाली की अरे बाई तू लई खिन्न दिसतेस. मग तिने सर्व वृत्तांत सांगितला. आणि मग बहीण म्हणाली, बहीणही धुंदुलीसारखीच बहीण, ती म्हणाली की तू मला धन दे आणि त्या धनाच्या बदल्यात मी तुला माझा, मी गरोदर आहे, माझा मुलगा झाला की मी तुला देईन आणि हे फळ तू ह्या गाईला चार. आणि मग हे फळ त्यांनी त्या गाईला तिथे चारलेलं आहे. इकडं तिला मुलगा झाला, तिने इकडं आणून घातलेलं आहे. त्याचं नाव त्या ठिकाणी धुंदुलीनेच त्याचं नाव त्या ठिकाणी ठेवलं आणि ते म्हणजे धुंदुकारी. तो धुंदुकारी नाव ठेवलं. आणि इकडंही मुलगा झाला गाईला, त्याचं नाव गोकर्ण ठेवलं. का ठेवलं गोकर्ण? तर त्याचे गाईचे सारखे कान त्या ठिकाणी होते. आता पुढे हे दोघेही वाढू लागले आणि वाढू लागल्यानंतर गोकर्ण त्याचं उपनयन संस्कार झाल्यानंतर तो अभ्यासासाठी गेलेला आहे आणि धुंदुकारी मात्र इथं वाढू लागला आणि त्याच्या अपप्रवृत्ती आता पुढे येऊ लागलेल्या आहेत. जुगार खेळणं, दारू पिणं, वेश्यागमन करणं, चोरी करणं, मारामाऱ्या करणं, लोकांना त्रास देणं हे त्या धुंदुकारीचं सुरू झालेलं आहे. आणि मग आत्मदेवाला खिन्न झाला, वाईट वाटलं, मग त्यांनी आपला देहत्याग त्या ठिकाणी केला. त्यानंतर धुंदुलीकडूनही त्याने खूप त्रास हा धुंदुकारी देऊ लागलेला आहे आणि तिच्याकडून धन धन घेऊन ते धनही संपून टाकलेलं आहे. त्या ठिकाणी त्या धुंदुलीनेही आपलं आत्मसमर्पण केलेलं आहे. आणि मग फक्त एकटा हा धुंदुकारी राहिलेला आहे. आणि मग त्याने काय केलं की त्याने आता आपल्या घरी वेशाच त्या पाचची पाच वेशाच घरी घेऊन आला आणि त्यांच्याबरोबर व्यवहार करू लागला. त्या वेश वेशांनी विचार केला की हा अशा डाकव टाकतोय, मारामाऱ्या करतोय, मोठमोठे चोऱ्या करतोय आणि याला जर पकडलं गेलं तर हा आपल्यालाही त्या ठिकाणी शिक्षा होईल. आणि म्हणून त्यांनी विचार करून त्यांना त्या ठिकाणी त्याचं मारलेलं आहे आणि दफन त्या ठिकाणी केलं. आणि तो धुंदुकारी पिशाच्य योनीमध्ये, भूत योनीमध्ये त्याला त्याचं त्या ठिकाणी हे झालेलं आहे. इकडे गोकर्ण त्या ठिकाणी अभ्यास करायला त्यालाही कळालेलं आहे, तो गावात आलेला आहे आणि त्यांनी विचार केला की आता आपला भाऊ हा धुंदुकारी हा उद्धारून गेला पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांनी ही कथा गावामध्ये आयोजित केली आणि त्या कथेमधून हा एका बांबूमध्ये वायूच्या रूपाने तो धुंदुकारी बसलेला आहे आणि सात दिवसात त्याच्या सात वासना त्या ठिकाणी नष्ट झाल्या आणि तो त्याला स्वर्गप्राप्ती त्या ठिकाणी झालेली आहे. खरं म्हणजे वेळेअभावी आपल्याला या ठिकाणी मर्यादा असल्यामुळे ती मर्यादा त्या ठिकाणी पाळावी लागते.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हीच आता. जय जय रघुवीर समर्थ.